नमस्कार मित्रांनो. आता आपण जुन्या घराच्या इथं उभा आहे बघा, आणि ह्या ठिकाणी बघतोय आपण हा कट्टा आहे. या कट्ट्यावर उन्हाचं रोज आम्ही बसतो, लेकरं बसते ती, आमचं वडील दादा बसते तिथं. तर हा कट्टा जो आहे तो पहिला आपण पाण्याचा बॅरल ठेवण्यासाठी केलेला होता. आणि ह्या बाजूला आंब्याचं झाड आहे, ह्या बाजूला शेवग्याचं झाड होतं. ते परवा <clears throat> जास्तच उंच झालं आणि त्याच्या शेंगा पण काढता येत नव्हत्या, म्हणून त्याच्यासाठी आपण ते झाड छाटलंय बघा आता. तर हे छाटलेलं झाड आहे ना, 2 दिवस झाला तर छाटून ह्याला. त्या दिवसापासून इथं आम्ही कोणच बसू शकत नाही, कारण ऊन येत आहे. त्याच्यावरून एक गोष्ट लक्षात आली की अशी माणसं असतील नात्यातली जोडलेली, जे काय तर देतात, सावली देतात आपल्याला, काहीतरी त्यांचा फायदा असतो, तोपर्यंत आपल्याला भारी वाटतं. आणि ज्यावेळी त्याच्याकडून काय मिळत नाही त्यावेळी आपण त्याला बिनकामाचं समजून तोडून टाकतो. आणि ज्यावेळी तोडून टाकतो त्यावेळी आपल्याला त्याचं महत्त्व समजतं, किंमत कळते. एक म्हण आहे, जरी झाडानं फळ नाही दिलं तर कमीत कमी ती सावली द्यायचं तर काम करतं. फळ नाही दिलं नाही म्हणून त्या झाडाला कधीच तोडू नका. दुसरी एक म्हण आहे आपल्याकडं, डबक्यातलं पाणी किती जरी घाण असलं, जरी ती पिण्याच्या लायक नसलं, तर कमीत कमी आग बुजवायच्या तर ती कामाला येतं. तसं मित्रांनो, ह्या सृष्टीमधला कुठलाही सजीव बिनकामाचा नाही, कुठलीही वस्तू बिगर कामाची नाही. अगदी आडगळीत पडलेलं भंगारसुद्धा कधीतरी काहीतरी आपण त्याच्यापासून बनवू शकतो आणि त्याच्यामधून एक दुसराच घटक काहीतरी तयार होत असतो. अशा पद्धतीचं माणसाचंही आहे. बऱ्याच वेळा माणसं आपण म्हातारी असतेली का कुठल्या तरी गोष्टीनं अपंगत्व आलेलं असतेली, त्याला निष्काम समजत असतो, काय कामाचं नाही, उगाच काहीतरी किरकिर करत बसतंय, काहीतरी ओरडत बसतंय. आणि जी कामाची असते ती, जी कमवते ती असते ती, त्याची इज्जत करतो, त्याचा सन्मान करतो. आणि जी माणसं कमवती नसते ती, ज्यांच्याकडून फार काय आपल्याला मिळत नाही, अशांचा आपण तिरस्कार करतो, कमी लेखतो, त्याला व्यवस्थित बोलत नाही, व्यवस्थित त्याचा सन्मान करत नाही. पण प्रत्येक गोष्टीला मला वाटतं किंमत पण आहे, मान पण दिला पाहिजे, सन्मान पण केला पाहिजे.
कारण मित्रांनो कसं आहे, वेळ आली की प्रत्येक गोष्टीची किंमत आपल्याला कळायलाच लागते. ऊन पडलं तर सावलीची किंमत कळते, जर आभाळ आलेला असेल तर त्याची किंमत कळत नाही. उन्हाची किंमत थंडीच्या दिवसात कळते, उन्हाळ्याच्या दिवसात थंडीची किंमत कळते. जसा ऋतू असतो तशी माणसाला त्याची किंमत कळत असते. म्हणून मित्रांनो एक सांगावंसं वाटतं की वाटचाल जीवनामध्ये करा, जे तुम्हाला जमतंय, जे झपतंय, जेवढं तुमच्याकडून होतंय तेवढं करत राहा. आणि जीवनाचा एक नियम ठेवा, अपेक्षा कमी ठेवा. जितक्या अपेक्षा कमी तितकं समाधान जास्त, जितक्या अपेक्षा जास्त तितका अपेक्षा भंग. कारण अपेक्षेची पूर्ती कधीच होत नसते. कुठं ना कुठं उणीव राहणार आहे, कुठं ना कुठं काहीतरी कमी पडणार आहे. त्याच्यामुळं जास्तीच्या अपेक्षा कोणाकडूनच ठेवू नका, मग ते घरातले असू दे ना तर बाहेरचे असू दे. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःला जितकं जमतंय जितकं होतंय तितकं करत राहा. स्वतःचंही आयुष्य समाधानानं आनंदानं जगा आणि दुसऱ्याला समाधानानं आनंदानं जगू द्या. हाच मंत्र हाच बोध या व्हिडिओमधून घेऊया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.